फोंड्यातील फार्मागुडी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारीला झालेल्या शिवजयंती सोहळ्यात मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी आपल्या भाषणात पोर्तुगीजांच्या जुलमी राजवटीला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी कसं नियंत्रित केलं याची माहिती दिली ही माहिती देताना शिवरायांमुळेच गोव्यातील धर्मांतरण थांबल्याचा उल्लेख देखील केला तसंच संपूर्ण गोव्यावर पोर्तुगीजांचं साडेचारशे वर्ष कधीच राज्य नव्हतं असा उल्लेख देखील केला मात्र गोव्यातील प्रसिद्ध कोकणी लेखक ॲडव्होकेट उदय भेंबरे यांनी मुख्यमंत्र्यांच्या विधानाला आक्षेप घेत मुख्यमंत्री इतिहासाचं विकृतीकरण करत असल्याचा आरोप आपल्या यूट्यूब चॅनलवरून केला आहे पण या हा आरोप करताना भेंब्रे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह विधान केल्याचा आरोप करत शिवप्रेमी संघटना रस्त्यावर उतरल्या त्यांनी भेंब्रे यांच्या घरासमोर निदर्शनं केली तसंच भेंब्रे यांनी या विधानाबद्दल जाहीर माफी मागावी अशी मागणी केली तर दुसऱ्या बाजूने काही राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी भेंब्रे यांना जोरदार पाठिंबा दिला याच विषयाचा आढावा घेणारा हा विशेष वृत्तांत हा विषय समजण्यासाठी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आपल्या भाषणात काय म्हणाले होते ते ऐकूया की गोव्यामध्ये फक्त सासी बार्देस आणि तिसवाडी या तीन तालुक्यावरती पोर्तुगीजांचं राज्य होतं आपण जो चुकीचा इतिहास वारंवार मुलांच्या समोर गिरवतोय की साडेचारशी वर्ष पोर्तुगीजांची राजवट गोव्यामध्ये होती तर नसून फक्त सासष्टी तिसवाडी आणि बार्देस या तिन्ही तालुक्यावरती साडेचारशे वर्ष राज्य होतं राहिलेल्या सगळ्या तालुक्यांच्यावरती मग ते पेडणे असेल सत्तरी असेल साखळी असेल काणकोण असेल या सगळ्या तालुक्यावरती म्हणजे पहिली अडीचशे ते ती अडीचशे वर्ष ही शिवशाही होती आणि त्या शिवशाहीसाठी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाने म्हणजे अगोदरपासून ही शिवशाही या ठिकाणी स्थापन केली होती आपण बघतोय की शिवा छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वात अगोदर म्हणजे पोर्तुगीजांशी म्हणजे सोळाशे सदुसष्टमध्ये म्हणजे शिवरायाने पोर्तुगीजांना फक्त जर पोर्तुगीजांच्यावरती आक्रमण जर कशासाठी केलं असेल तर ते फक्त आक्रमण दोन कारणासाठी केलेलं आहे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या याच भाषणावर भेंब्रे यांनी आक्षेप घेतला आहे मुख्यमंत्र्यांना खरा इतिहास माहीत नसल्याचं सांगत भेंब्रे यांनी त्यांच्यावर टीका केली आहे ती समजूया डॉक्टर सावंत म्हणतात त्याप्रमाणे नोवयव काबिजाती होण्यावर सात तालुके हे शिवाजी महाराजांकडे आशिल्ले खंय आशिले यांच्या कारभाराचे मुखेल ठिकाण कोणतरी कारभार तालुक्यांचो गोंयांत खंय आशिल्ले ते आसात अवशेश अवशेष इतिहासांत ते सांगला सांगू ना कोण सरदार हे पळयतालो ते सांगला की असता सांगतात की अमकेकडे अमके नेमलो म्हणून आता गोयचे हे सात तालुके पळोवपाक कोणी सरदार मेळटा इतिहासात हांवें कितलेशेच इतिहासाचे ग्रंथ वाचून पळले सेतू माधवराव पगडी हो महाराष्ट्रांतलो एक मोठा इतिहासकार तो सांगना गोयात शिवाजी महाराजान राज्य केले म्हणून डॉक्टर पांडुरंग पिसुर्लेकार आमचो इतिहासकार ताणें ते पुर्तुगेज मराठे संबंध आर्किमांतल्या दस्तावेजांचेर आधारून बरयल्यात ते, ते सांगनात शिवाजीचे राज्य गोंयांत आशिले म्हणून बाबासाहेब पुरंदरे मोटो शिवशाहीर ते आपल्या ग्रंथांनी सांगनात शिवाजीचे राज्य गोयात आशिले म्हणून डॉक्टर सेल्सा पिंटो हांचे या इतिहासावेले पुस्तक हालीच उजवाडाक कायला कन्साईज हिस्ट्री ऑफ गोवा तातूंत ति सांगनात की शिवाजी महाराजांनी गोयचे राज्य केले म्हणून डॉक्टर सावंताक हे खंय मे खंयचे तरी पुस्तकांत पुस्तकात आसूंक जाय न्ही म्हटकर तुम्ही इतिहास खरो कुशीन दवरून फॅब्रिकेट कित्याक करतात तो विकृत कित्याक करतात कित्याक फुटयतात सगळोच लोक काय इतिहास वाचूंक वचचो ना जो बाडो शेतांत कष्ट करता फॅक्टरी कामगार म्हणून वावुरता वो आणि कसलेंय काम करता नोकरी करता तो मनीस तुली इतिहासाचीं पुस्तकां वाचूंक वचनात तें कित्याक खुबशे शिकिल्ले सबरिल्ले लोक पसून इतिहासाच्या पुस्तकांक हात लायनात स्वतः डॉक्टर सावंतूय लायनात हें कळत ते कितें उलयतात ताजे वेळेला आणि तांचो खंयचोच मंत्री लायता अशेंय म्हाका दिसना म्हणटकच जे इतिहासात ना ते दाखोवपाचो हो फटकिरो प्रयत्न कित्याक हाची गरज ना शिवाजी महाराजांची वडवी कितली असा की कि तुम्ही नाक ज ताका चिकटावपाचो प्रयत्न करपाची गरज ना आता हीच गजा धर्मांतराची। धर्मांतर, धर्मांतर सुरू झाले पंधराशे चाळीस वर्सांसवाडीत आणि मागीर तेन्ना जे चार तालुके कडेन आशिल्ले त्या तालुक्यांनी ते झाले चार तालुके आता ह्या चार तालुक्यांनी धर्मांतर जावपाक कितली वर्सां लागू तेन्नाचे लोकसंख्ये लोकसंख्येप्रमाणे आसतले लोक देड पावणे दोन लाख चड आसचे असतात उणेच असत कारण आख्या गोंयची लोकसंख्या तिथली नाशि चार चार लाखावर नाशि म्हटकच ह्या चारही तालुक्यांनी धर्मांतर करपाक करपक किती वर्ष लागली जायत दरुया चार पिळग्यो लागल्यो चार पिळग्यो म्हणजे पणज्या वेळार सुरू झाले ते मेरेन मेन पणजो आजो बापू पूत इथल चार पिळ चलल दर्या एक एक पिळगी पंचवीस वर्षांची मानतात शंभर वर्सां चले असे दर्या तर ते कितले मेरेन चल पंधराशे चाळीसांक सुरू झाले ते सोळे सोळाशे चाळीस मेरेन च शिवाजी महाराजाचो जल्म सोळाशे तिसांत सोळाशे चाळीस वर्सा शिवाजी महाराजांची पिराय धा वर्सां ह्या दहा वर्सांचे पुर्तुगेजां बेस्ट आले ह्या वर्सांचेर पुर्तुगेजांक धमकावन धर्मांतराक आळा बंद हाडलो कशें केले हे शिवाजी महाराज धर्मांतर शिवाजी महाराजान, महाराजान आडाव ना धर्मांतर बंद झाले ती कारणां वेगळीं असतात पहिली गजाल म्हणजे चारच तालुके त्यांना पोर्तुगेजांकडे आशिले ह्या चार तालुक्यांनी जो प्रयत्न तो झालो म्हणटकच ते आपशीच दवत दवत देवत उणे जायत गेले घडये बंद झाले पण समजूया ते चालू उरले असे धरया सतराशे एक्यात्तर वर्षा पोर्तुगालात मार्केस द पॉम्बाल नावचा मनीस प्रधानमंत्री झाला आणि लिबरल मनीस आशिल्लो वेगळ्या विचारांचो मनीस आशिल्लो त्याच काळात राजाक वीख देऊन मारपाचो एक प्रयत्न जालो आणि तो दुबाव जेजुईत पाद्रींचे राईलो. देखून मार्केज द पोंबालान इन्क्विजिशन सस्पेंड केले, आणि गोंयच्यान गोयच्या धावडायले मागे चार पाच वर्सांनी राणी सत्तेर आयली आणि तिणे मार्केज जो निखळ आयलो ही गजाल वेगळी पण हे जे मधी बंद पडले ते मागीर आनी सुरू जावंक पवलेत ना आणि जाती आयल्यात त्यो पुर्तुगेजां कडेन आयल्यो सतराशे अंयशी उपरांत ताज्या आधीच ही गजाल घडल्या इन्क्विशन सस्पेंड जावपाची आणि जेजुतांक गोयच्या धावडावची म्हणटकच शिवाजी महाराजान धर्मांतर आडायले ह्या म्हणपाक कसलोच आदार ना खंयचोच इतिहासकार ते सांगना मागीर एक निमाण प्रश्न येता की पुर्तुगेजांचेर असो दबाव हाडपाक शिवाजी महाराजांक शक्य आशिल्ले तितली शक्ती तितले बळ कडेन आशिल्ले ना, ना। डॉक्टर पिसोर्लेकर आणि दुसरी इतिहासकार सांगतात त्याप्रमाणे पुर्तुगेज आणि शिवाजी महाराज हांचे संबंद बरेपणाचे आशिल्ले भितरल्यान एकामेकाक दुबावताले हे खरें पण वयल्यान दोगूय जाण एकमेकांचे इश्ट आशिल्ले एकामेकाक आधार करता शिवाजी महाराजान जेन्ना आपले नौदळ उभारपे थारायले त्यांना देशांत झुजारी तारमं बांदपी कारागीर नाशिले कारण ते पहिलेच ने नौदळ नेवी पहिली नेवी शिवाजी महाराजां कडल्यान झुजारी तारवां बांधपी कारागीर मागून घेतले ते दिले आणि त्या कारागिरांनी वीस झुजारी तारवां बांधून शिवाजी महाराजाक दिली आणि जिली तांकां पूण हांवें आदीं सांगलं त्या प्रमाणे पुर्तुगेजांनी शिवाजी महाराज वैल्या इष्टगतीचे नाते दाखयताले तरी एकमेकां दुबावताले वयल्यान इश्टागतीचें नाते कित्याक दवरताले तर दोगांचोय एक दुस्मान मोठा आशिल्लो तो मोगल म्हणजे ताचें आड झुजचे पडटलें त्यांना एकठांय जावचें पडटलें हे मतीत धरून दोगांय जाणां आप कडेन संबंध बरे दवरताले दरम्यान ॲडव्होकेट भेंब्रे यांच्या विधानामुळे शिवप्रेमींनी त्यांच्या घराबाहेर मोर्चा काढून त्यांचा निषेध केला पाहूया तेव्हा नेमकं काय घडलं किती पूर्वज मेल्या मागेले तुके मेल्यात तू जर त्या पोर्तुगीज तेपास जन्म आणि तू फितुरी करता त्याच लोकांची भितुरी करता हे फ्रीडम फायटर लिपून हे पण थंय लिपून आसात ओपिनियन पोला दिसापासून <ुणीणा> <ुणीणा> आयल् <ुणीणा> पाड <ुणीणा> करून केन्नाय केन बरं उतरं आसात हिंदू धर्मापती मका। तुझो सांग सांगा बरं तुझा एक व्हिडिओ सांग ज्या जाग्यावर तु हिंदू धर्माची स्तुती केली असा हिंदू धर्मान जन्म आय पुण्य आत्मांची स्तुती केली असा असं एक व्हिडिओ सांग तुजो करना तू करत मरे तू तुष्टीकरणाची स्तुती करता तू लोकांक जी धर्मांतरण करता त्याची स्तुती करता तू पोर्तुगालाची स्तुती करता तू तू सांगता हो चायना कोण अमका आयो थंय मेलो थंयच्यान थंय पुरलो थंयच्यान थंय हाडलो तुका तु इतकी डेडी तूं त्या तेपा आसलो कितले वर्स तुका पांचशी शिवप्रेमींनी ऍडव्होकेट भेंबरे यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नये असा इशारा दिला मात्र तो आपला संविधानिक हक्क असल्याचं प्रत्युत्तर भेंबरे यांनी दिलंय तांचे म्हणणे असे की तुका शिवाजीचे नाव घेवपाचो हक्क हो ना म्हणटा सांगला बाबरे म्हणे हांव ह्या देशाचो एक नागरीक म्हाका अधिकार हो दिला आणि शिवाजीक हांव ह्या देशाच्या इतिहासांतलो एक हिरो mm. नांव शिवाजीचे ना। mm. म्हाका कोण मार्क शकता तो अधिकार म्हणून गरज ना तुवप गरज ना दुसऱ्यांनी दिवप गरज ना तो अधिकार आनी हांवें सांगला तो इतिहास सा। ते सांगतकच फट करून गेलो तू म्हणून सीएमचे राग काढपाल उलयला सीएमचे कसे झगडे ना फक्त सीएम ते उल इतल्या पासून सी एमचं रेफरन्स आयला ते जर आणि कोणी उलय ताच हा येतलं आशिले म्हजे झगडे ना ह्या सीएमचे व्हा उना ते जात खचं पॉईंट काढला तिसरंच म्हणतो किती भरला म्हणत ते कळना तू म्हणाल पोर्तुगीजांच्या आड काय धर्मांतराचेर धर्मांतरचे काय विडियो करूंक ना हांवें म्हणलं हाय पुस्तकां बरलात आणि व्हिडिओ केल्यात तो इतिहास जे घडलां वो वायट घडलां तें ते करूं करू तेमुळे सगळे हांवें बरयलां तू आयकना जाल्यार हांव किती करूं पुस्तक म्हणजे म्हजें आसा तातूंत तुमगेले कुंकळेचो इतिहासूय बरयल्लो असा कुंकळेची एक खबर काढली ताणे सगळं इतिहास आसा पूण तूं वाचना जर किती करू हे भाषे जय ते उलय पण ताना दिसतं एक म्हणजे कसलें वाचप ना अभ्यास ले, मारे। मारे। ले, आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा